बुधवारी अठ्ठावीस जानेवारीच्या सकाळी पहिलीच बातमी आली ती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची. बारामतीमध्ये विमान लँड करत असताना रनवेच्या अगदी शेजारी माळरानावर विमान कोसळलं आणि त्यात अजित पवारांसह पाच जणांचा मृत्यू झाला. पण नेमकं काय घडलं, आत्तापर्यंत काय माहिती समोर आली, शेवटच्या दहा मिनिटात नेमकं काय झालं ते पाहूया या व्हिडिओमधून. मंगळवार सत्तावीस जानेवारीला उपमुख्यमंत्री अजित पवार मंत्रिमंडळ बैठकीसाठी मुंबईला आले होते. जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने बुधवारी बारामतीत त्यांच्याकडे चार सभा आयोजित होत्या. त्यासाठी अजित पवार बुधवारी सकाळी मुंबईतून बारामतीला निघाले होते. पण सकाळी साडे अकराच्या सुमारास अजित पवारांचं विमान माळरानावर उतरायला लागत असताना ते विमान खाली कोसळलं. अपघात इतका भयंकर होता की विमानावर मोठा पेट लागला आणि ते पूर्णपणे जळून खाक झालं. लगेचच अग्निशमन दलाच्या गाड्या आणि वैद्यकीय पथक तिथे पोहोचले. लागलेली आग विझवली गेली आणि वैद्यकीय पथकाने तातडीने काम सुरू केले. असाच वेळ होता की अपघाताचा नजारा दिसायला लागला. जिथे अपघात झाला होता तिथून धुराच्या लाटा निघत होत्या, तर विमानाचा तुकडा तिथेच एका पाठीमागचा तुकडा तिथेच पडलेला दिसत होता. विमानाला लागलेली आग इतकी भयंकर होती की क्षणार्धात सगळंच जळून खाक झालं. नेमकं काय घडलं आहे हा प्रश्न सगळ्यांच्याच मनात होता. अशातच डी जी सी एने सांगितलं की विमानात असलेले सगळे पाच जण ठार झाले आहेत. या विमानात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, त्यांचा खास सहाय्यक आणि सुरक्षा रक्षक सुद्धा होते. आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात अजित पवारांसोबत त्यांच्या त्यांचा मुंबईतील P S O Vidip Jadhav, pilot captain Sumit Kapoor, captain Shambhavi Pathak आणि फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी हे पाच जण होते. हे खाजगी विमान व्ही एस आर कंपनीचं होतं. लिअरजेट फोर अ फोर फ टाईपचं हे विमान होते. सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी मुंबईहून टेक ऑफ केलं होतं विमानाने. त्यानंतर आठ वाजून पन्नास मिनिटांनी हे विमान बारामतीत लँड होणार होतं. पण लँडिंगच्या वेळी अपघात झाला. बारामती एअरपोर्टचं मॅनेजर शिवाजी तावरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की V T S S K हे विमान एअरपोर्टवर लँड करण्याचा प्रयत्न करत होतं, पण लँडिंगच्या वेळी विमान धावपट्टीच्या बाजूला गेलं आणि क्रॅश झाल्यावर जोराचा आवाज झाला. हे लेअरजेट फोर एफ विमान होतं आणि मुंबईहून बारामतीला येत होतं. बारामती एअरपोर्ट प्रायव्हेट ऑपरेटरकडून चालवलं जात होतं. पण काही दिवसांपूर्वी Baramati airport Maharashtra airport development कंपनीला सुपूर्द करण्यात आला होता. डी जी सी एचे मुख्य अधिकारी फैज अहमद किडवाई यांनी सांगितलं की या संपूर्ण घटनेची चौकशी सुरू आहे. अपघाताबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विमान लँडिंग करत असताना पायलटने विमान सुरक्षितपणे रनवेवर उतरण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला होता, पण त्यावेळेस विमानात तांत्रिक बिघाड निर्माण झाला. त्यामुळे लँडिंगच्या वेळी विमानावर निय विमानावरचं नियंत्रण पूर्णपणे सुटल्यासारखं दिसत आहे दिसत होतं. तांत्रिक त्रुटीमुळे विमानाने दिशा बदललेली असू शकते किंवा इंजिनमध्ये काहीतरी तांत्रिक समस्या आली असू शकते आणि आठ वाजून अठ्ठेचाळीस नंतर विमान कोसळण्याची शक्यता जास्तच होती. आणि ते कोसळलंही आणि क्षणार्धात सगळं जळून खाक झालं. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. तांत्रिक खराबी, हवामान आणि इतर कारणांची सविस्तर तपासणी केली जात आहे. विमानाचा ब्लॅक बॉक्स मिळाल्यावर अपघाताचं खरं कारण काय आहे हे समजून येईल, अधिकारी असं सांगत आहेत. पण सध्या उतरण्याच्या शेवटच्या दहा मिनिटांनी खूप दहा मिनिटं खूप महत्त्वाचे मानले जातात, कारण उतरायच्या काही मिनिटांपूर्वी विमानात काहीतरी तांत्रिक अडचण आली होती आणि त्यामुळे उतरताना अडथळा आला. त्या विमानातून अजित पवारजी पवार ज्या विमानात बसले होते त्याबद्दल आता सगळा तपशील समोर आला आहे. असं सांगितलं जातंय की विमान मुख्यत्व मुख्यत्वे सुपर महत्त्वाच्या लोकांसाठी डिझाईन केलं जातं केलं आहे. साधारणपणे आठ ते नऊ लोक बसू शकतात. सीट्स क्लब सेटिंगमध्ये आहेत, ज्यामुळे विमानात मीटिंग करणं अगदी सोपं जातं. एअरजेट फॉर फोर हा या क्लासमधला सगळ्यात वेगवान विमानांपैकी एक आहे. सुमारे आठशे साठ किलोमीटर प्रति तासाचा वेग धरू शकतो. मुंबई ते बारामतीचं अंतरही या विमानाने फक्त वीस ते पंचवीस मिनिटात पार करता येतं. विमान उद्योगातही हे विमान खूप वेळा याला लॅम्बोर्गिनी असंही म्हणतात, कारण याचे इंजिन आणि एरोडायनामिक डिझाईन खूप टोकदार आणि चपळ आहे. हे विमान जमिनीपासून एकावन्न हजार फूट उंचीपर्यंत उडू शकतं, ज्या उंचीवर एअरबस आणि बोईंगसारखी सामान्य व्यावसायिक विमानं जाऊ शकत नाहीत. या विमानाच्या सगळ्यात या विमानाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे हे छोट्या रनवेजवरही सहज उतरू शकतं. म्हणूनच बारामतीच्या छोट्या रनवेवर हे विमान उतरवलं जात होतं, पण दुर्दैवाने या लँडिंगच्या वेळी अपघात झाला. आत्तापर्यंत जे व्हिज्युअल समोर आलं आलं आहे त्यानुसार विमानातील सामान व्यवस्थित नाही, सीटवर रक्ताचे डाग आहेत. भीषण अशी भीषण गोष्ट अशी की विमानाचं सीट खाली कोसळलंय, त्याच्या शेजारीच सरकारी फाईल्स पण दिसत आहेत. त्यामुळे हेलिकॉप्टरमध्ये दादांचं काम सुरू होतं असं दिसतंय. पावणे दहाच्या सुमारास अजित पवारांच्या जवळच्या नेत्यांनी त्यांच्या मृत्यू झाल्याची त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी खात्री केली आणि सगळ्या महाराष्ट्रावर शोककळा पसरली. ज्या रुग्णालयात अजित पवारांना नेलं गेलं होतं त्या रुग्णालयाच्या बाहेर बारामतीतील त्यांच्या समर्थकांनी प्रचंड गर्दी केली होती. घटनास्थळी उपस्थित असलेल्या एका प्रत्यक्षदर्शीने सांगितलं की, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं जेव्हा विमान खाली उतरलं, कोसळलं, असं वाटत होतं की विमान लँडिंग करते आणि नंतर खरंच लँडिंग झालं. नंतर मोठा स्फोट झाला. सुमारे दहा मिनिटात चार पाच स्फोट झाले.
आणि त्यामुळे आग मोठी झाली. आम्ही पळून आलो आणि पाहिलं पळत आलो आणि पाहिलं की विमान जळत होतं. विमानात आणखी चार पाच स्फोट झाले. काही लोक आले आणि विमानातील लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण आग इतकी मोठी होती की आम्ही मदत करू शकलो नाही. अजित पवार विमानात होते आणि हे आमच्यासाठी खूप दुःखद आहे, शब्दात सांगता येणार नाही. एक महिला म्हणाली की विमान आधी वर उडालं आणि नंतर उलटून मागे गेलं. पट्टीवर लगेचच मोठा स्फोट झाला. नंतर चार पाच स्फोट झाले. पट्टीला टच होताच विमान जागेवर फिरलं आणि स्फोट झाला. स्फोट झाल्यानंतर विमानाचे तुकडे आमच्या घरापर्यंत उडाले. आणखी एका साक्षीदाराने सांगितलं की अपघातानंतर स्फोट झाला आणि दोन मृतदेह बाहेर पडले, उडाले. गॉगल आणि घड्याळ पाहून आम्ही अजित पवार यांना ओळखलं आणि त्यांना बाहेर काढून मदत केली. विमानाने एक गिरकी घेतली होती, पण दुसरी गिरकी घेताना विमान वर जाऊन खाली पडलं आणि खूप मोठा अपघात झाला. अजित पवारांना आम्ही सगळ्यात आधी बाहेर काढलं. मृतदेहाचं डोकं नीट दिसत नव्हतं, पाय फुगलेले दिसत होते. आम्ही घरातलं त्यांच्या घरातलं ब्लँकेट आम्ही घरातील ब्लँकेट आणि इतर कपडे घेऊन दादांच्या मृतदेहाला गुंडाळलं. अजित पवारांचं विमान अपघाताची चौकशी aircraft accident invest investigations bureau करणार आहेत. हे विभाग नागरी उड्डाण मंत्रालयाच्या खाली येतं, जिथून विमान अपघातामागची कारणं शोधली जातात. अजित पवारांचं विमान अपघातात मृत्यू झाल्यानंतर दिल्लीला असलेल्या सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे, पार्थ पवार आणि शरद पवार हे सगळे पवार कुटुंबीय बारामतीला रवाना झालाय. जर जेव्हा अजित दादा रुग्णालयात आणले गेले तेव्हा तिथे त्यांचे पुतणे युगेंद्र पवार उपस्थित होते. यानंतर रोहित पवार बारामती मेडिकल कॉलेजमध्ये दाखल झाले. त्यानंतर अजित पवारांचा मुलगा जय पवारही बारामती मेडिकल कॉलेजमध्ये पोहोचला. अजित पवारांसोबत काम करणारे नेते, राज्यातील आणि देशातील नेत्यांनी अजित पवारांना श्रद्धांजली वाहिली. त्यावेळी खूप नेत्यांच्या डोळ्यातून अश्रू गळाले. लोकांनी स्वयंस्फूर्तपणे बारामती आणि बीडमध्ये बंद पाळला आहे. महाराष्ट्रातील एक मोठा नेता जो खूप लोकप्रिय होता, उपमुख्यमंत्री होते, असा अपघाती मृत्यू होणं ही खरंच राजकारणाला खूप मोठं नुकसान आहे असं म्हणावं लागेल. अजितदादांना शेवटचा शेवटच्या क्षणाचा एक संदेश दिला होता. राजकारणातले कितीही वाद असले तरी एका कार्यकर्त्याने नेता म्हणून त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष केला आहे. बारामतीचा तो वाघ शांत झाला आहे, पण या अपघाताने प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. आता तुमचं नेमकं काय मत आहे याबाबत? नक्की हा अपघात होता की काही घातपात होता? अपघाताचं कारण काय असू शकतं? कमेंट करून नक्की कळवा. आणि अजितदादांना माझी मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.